तुम्ही मधात आहे का? तळ्यात नाही, मळ्यात नाहीये तुम्ही.
दोन्ही पाय संगत उचला.
आता याच्यानंतर लक्षात ठेवायचंय, पूर्ण पाय समोर पाहिजे, ठीक आहे?
दोन्ही सोबत.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
असेच दर्जेदार कार्यक्रम पाहण्यासाठी HIRKANI चॅनलला सबस्क्राईब करा.
माझं नाव मंदा पवन भालेराव, राहणार धोपटेश्वर, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी
भाषण देणार का? मला असं वाटलं पुढचं. आता मी तुम्हाला एक लाईन देणार आहे, तर तुम्हाला ती न चुकता म्हणायची, ठीक आहे? प्रयत्न करायचा आहे. शब्द आहे चटईला टाचणी टोचली. हे फास्ट मध्ये म्हणायचंय आणि पटपट म्हणायचं एका मागे. चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी चोटली.
हा, परत जोरात.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
फास्ट मध्ये जोरात बोलायचं, जोरात. जेवण नाही करून आला का? उपवास आहे?
नाही, लवकरच आलोय आवरून.
अच्छा. इकडे फराळाची व्यवस्था नाही केलेली का कोणी? हा, फास्ट मध्ये एकदम.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चोटली.
टोचली. माईक घ्या मग. हा, आता तुम्हाला म्हणायचंय चटईला टाचणी टोचली.
काय म्हणायचं? किती वेळेस म्हणायचं?
तुम्ही जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत.
हो का? चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चोटली, चटईला टाचणी चोटली, चटईला टाचण चोटली, चटईला टाचण चोटली.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचण टोचली.
नाही. टोचली. हा.
चटईला टाचण टोचली, चटईला चाटण टोचली, चटईला टाचण
चटईला चाटण टोचली.
काही काही म्हणायला गेले ना ते दुसरे शब्द येतात.
खूप छान प्रयत्न केला. एकदा काकूंसाठी टाळ्या जोरदार. गावात तर पापड पहिले खातात. आता मी तुम्हाला एक शब्द देईल, तो तुम्हाला त्या ताईंनी जसं म्हणलंय फास्ट मध्ये एका मागे एक तसं म्हणायचंय, ठीक आहे? प्रयत्न करायचा आहे. हा, तुम्हाला म्हणायचंय कच्चा पापड पक्का पापड, ठीक आहे? एका मागे एक न चुकता प्रयत्न करायचा. हा, चुकलं तर
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
हा.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड. बस का?
नाही, अजून चुकूस तर म्हणायचंय फास्ट फास्ट मध्ये एकदम.
अजून म्हणायचं. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
वा, वा. कच्चा पापड पप्पा पापड, पप्पालाच पापड केले. बसा खाली.
हा, नाव सांगा तुमचं.
कविता शिवाजी हुराळे.
कविता येते का तुम्हाला करता?
नाही.
मग नाव तर कविता तुमचं, मग यायला पाहिजे.
मी थोडी ठेवलं नाव साहेबांना नाही का?
मग गाणं म्हणता येतं?
नाही.
नाही येत. मग उखाणा? नाही.
नाही, उखाणा पण नाही येत.
यांच्या सासूबाई नाही आले का? बापरे, सासूबाई या नाव नाही घेते. यांना सांगा थोडस, तुम्ही धाकणे दाखवत का? सासूबाई येते ते तुम्हाला आता सासूबाई म्हणल्यावर तर नाव घ्यावंच लागेल. पटकन नाव घ्या.
नाही आठवत नाही काय मला सध्याला. दुसरं काय सांगा.
किती वर्ष झाले लग्नाला?
25.
25 वर्ष झालेले. असं कसं आजीला येत नाही नाव घेता? मग बघा बरं का, आमच्या आजी चांगले आहेत तुमच्यापेक्षा. <laughs> आजी यांना पहिले नाव शिकवा घरी जाऊन तुम्ही आता. बरं जाऊ द्या, तोपर्यंत आता तुमच्यासोबत गेम खेळू. कच्चा पापड पक्का पापड, फास्ट मध्ये म्हणायचंय, ठीक आहे?
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पापड.
चालेल, बसून घेऊ शकता तुम्ही.
बाई तुकाराम हिवराळे.
शांताबाई, अच्छा, तुकाराम हिवराळे.
तुकाराम हिवराळे.
बरं, उखाणा घ्या आणि त्यांना पण शिकवा घरी गेल्या. हा,
काय घेऊ बाय उकाना आता मी म्हातारीच्या काय ध्यानात आहे.
उलट म्हाताऱ्या लोकांच्या सगळ्यात जास्त लक्षात असतं. सांगा.
धरतीचा केला कागद आकाशाची केली शाही.
थांबा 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 थांबा
धरतीचा केला कागद आकाशाची केली शाही.
थांबा थांबा, कॅमेरा.
तुकाराम हिवराळ्याचं नाव घेती शिवाजी अरुणची आई.
वा वा. प्रश्नांची उत्तरे त्यांनी दिली तर त्यांना मिळणार आहे साडी, जी नामांकित साडी आहे, अत्यंत छान. आणि जी 5 पैकी 3 प्रश्नाची उत्तरं दिली तर 300 रुपये रोख रक्कम मिळणार आहे. 5 पैकी 2 प्रश्नाची दिली तर 200 रुपये रोख रक्कम आणि एका प्रश्नाचं जर उत्तर दिलं तर 100 रुपये रोख रक्कम. ठीक आहे, तर मी आता नाव घेईल त्यांच्या त्यांच्या मी स्पर्धा घेणार आहे. ठीक आहे, तर नाव आहे मीना, काय आहे, विजय, हा मीना विजय दाभाडे. उभं राहायचं, कोणीच आवाज करायचा नाहीये, शांतपणे ऐकायचं आहे. तर पहिला प्रश्न, तुमचं नाव सांगा.
मीना विजय दाभाडे.
ठीक आहे, तर मी आता तुमच्यासाठी पहिला प्रश्न विचारेल. ठीक आहे, तर ग्रामीण भागामध्ये आपण शब्द यूज करतो येरवाळी, तर येरवाळी या शब्दाचा अर्थ काय?
हा. हा, लवकर.
लवकर. किती लवकर?
म्हणजे दिवस मावळाच्या अगोदर येरवळी आवरून घ्या.
सकाळी.
नाही हा,
तर येरवाळी, हा तेच,
संध्याकाळच्या वेळेस येरवळी आवरून घेऊ.
हा ना, पण मग एक स्पेसिफिक शब्द आहे त्याला की किती लवकर?
लवकर, वेळेच्या आत.
वेळेच्या आत. तर यांनी अशा प्रकारे पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. एकदा यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि दुसरा प्रश्न आहे की आपण शिक्षक दिन जो आहे तर तो कधी साजरा करतो?
5 सप्टेंबरला.
5 सप्टेंबर. कधी होती 5 सप्टेंबर?
कालच होती.
कालच होती. केला साजरा मग?
हो.
तर दुसऱ्याही प्रश्नाचं यांनी छान प्रकारे उत्तर दिलेलं आहे. आणि तिसरा प्रश्न आता मला सांगा, इंद्रधनुष्य बघितलं कधी?
हो हो.
नक्की? तर किती रंग असतात इंद्रधनुष्यामध्ये?
7 रंग.
7. कुठले कुठले?
ना, रंगाची नावं सांगायची.
पिवळा, लाल, निळा, जांभळा, पांढरा.
Sequence, sequence.
पिवळा, लाल.
बरं ठीक आहे. पिवळा, लाल,
निळा, हिरवा, जांभळा, नारंगी.
6.
आणि सोनेरी.
सोनेरी कलर.
हा, पिवळा.
इंद्रधनुष्य नवीन ऍड केला का?
गुलाबी.
गुलाबी पण नसतो, चुकलेला आहे. वेळ कमी तुमच्याकडे.
निळा, जांभळा, हिरवा, लाल, पिवळा, निळा, हिरवा.
तुमची वेळ संपलेली आहे. त्यांनी एकाच प्रश्नाचं उत्तर म्हणजे लास्ट जे आहे 7 पैकी 6 दिलेलं आहे.
किती झाले? हा.
तर त्याचं उत्तर असं आहे, आपण म्हणतो ना ता ना पी ही नी पाजा, त्यामुळे असं कधी पण लक्षात ठेवायचं. तांबडा, ना म्हणजे नारंगी, ता ना पी ही नी पाजा, ते सिक्वेन्स झालं.
हा. नारंगी सांगितलंच ना मॅडम मी.
हा, पण एकच नव्हता सांगितला तुम्ही, कुठला होता?
तांबडा.
तर अशा
लाल सांगितलं होतं तरी.
नाही, तुम्ही सहाच उत्तर सांगितले, पण म्हणजे 6 याचे उत्तर दिले, 6 सांगितले, 7 पैकी.
ते काउंट नाही केले मॅडम.
हा नाही, मी काउंट केले त्यामुळे. आता तिसरा प्रश्न मला सांगा, मनुष्याला जगण्यासाठी कुठल्या वायूची सगळ्यात जास्त गरज असते?
ठीक आहे. ऑक्सिजन.
ऑक्सिजनचं. याही प्रश्नाचं उत्तर त्यांनी अत्यंत छान प्रकारे दिलेलं आहे.
हम्म.
आणि लास्ट प्रश्न, आज काय आहे?
हम्म. आज हरतालिका आहे.
तर ती कोणी केली होती?
पार्वतींनी केली होती.
तर पार्वतीच्या वडिलांचं नाव सांगायचं,
दक्ष.
पूर्ण नाव.
राजा दक्ष.
प्रजापती दक्ष.
हा.
तर अशा प्रकारे 5 पैकी 4 प्रश्नांची उत्तरं यांनी बरोबर दिलेली आहेत. तर आपण आता ताईंना जी नामांकित साडी आहे तर ती आपण भेट म्हणून देणार आहोत.
हं.
एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी. तर ताईंना आपण भेट म्हणून नामांकित साडी त्यांना गिफ्ट देत आहोत. तर सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
विजय दाभाडे. मी hirkani स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. मला 5 प्रश्न विचारण्यात आले होते, त्यापैकी मी 4 प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली, त्यामुळे मला ही साडी गिफ्ट करण्यात आली.
कसं वाटतंय साडी मिळाली?
खूप छान वाटतंय.
छान वाटतंय, आनंद झाला?
<laughs> हो, खूप खूप.
कधी काकांनी गिफ्ट दिली ती साडी?
हो, दिली खूप.
दिलेली का?
हो. <laughs>
चालेल. नमस्कार, मी दुर्गा येते तुमच्या भेटीला खेळ मनोरंजनाचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून. तर गौरी गणपतीच्या निमित्ताने आपण उत्कृष्ट सजावटीसाठी सुद्धा अनेक प्रकारची बक्षिसे जिंकण्याची संधी महिलांना प्राप्त करून देत आहोत. तर अनेक प्रकारचे खेळ आपण या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. तर या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करू शकता. तसेच या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही हिरकणीचे सभासद असणे गरजेचे आहे. तर याबद्दल माहितीसाठी तुम्ही खालील क्रमांकावर संपर्क करा आणि अनेक बक्षिसे जिंकण्याची संधी प्राप्त करा. धन्यवाद.